गोरक्षणाचा मुद्दा भारतात पुन्हा डोकं वर काढतोय की हरियाणामध्ये निवडणुकीचा मुद्दा बनतोय, अशी चर्चा सध्या सुरू आहे. 19 वर्षांच्या Aryan मिश्राची गोळी घालून हत्या आणि त्यानंतर साबिर मलिक नावाच्या तरुण मजुराला गोमांस भक्षण केल्याच्या संशयावरून मारहाण झाली, ज्यात साबिरचा मृत्यू झाला. अवघ्या 3 दिवसांच्या अंतरानं हरियाणामध्ये गोरक्षणासाठी 2 हत्या झाल्यानं लोकांमध्ये भीती आहे. नमस्कार, मी Harshada Parab. ही घटना आहे 28 ऑगस्टची. हरियाणाच्या चरखी दादरीच्या बाधरा गावात गोमांस भक्षण केल्याच्या संशयातून साबिर मलिक या मजुराची हत्या करण्यात आली. साबिर हा पश्चिम बंगालमध्ये राहणारा, काही वर्षांपूर्वीच काम करण्यासाठी हरियाणामध्ये आला होता. साबिर मलिक प्लास्टिकच्या बाटल्या गोळा करून त्या भंगारमध्ये विकायचा आणि त्याचा चरितार्थ चालवत होता. त्या दिवशी मारेकऱ्यांनी साबिरला जेव्हा मारलं तेव्हा त्याला बाटल्या विकत घेण्यासाठी बोलावून घराबाहेर आणलं. साबिर त्यांच्याबरोबर गेला आणि त्यानंतर त्यांनी साबिरला मारहाण केली. त्यानंतर काही तासानंतरच चरखी दादरी समोर असलेल्या बस स्टँडवर साबिरचा मृतदेह आढळला. सुमारे 10 जणांनी साबिरला लाठ्याकाठ्यांनी मारलं होतं असं तिथं बघणारे लोक सांगतात. ज्यांनी साबिरला मारहाण केली त्यांना संशय होता की साबिर ज्या वस्तीत राहतो तिथले लोक गोमांस खातात, त्यामुळे साबिरला मारहाण करण्यात आली होती. पण त्यानंतर साबिर मलिकचा मृतदेह भांडवा गावात आढळला. मृतदेह आढळल्यानंतर साबिर मलिक या तरुण मजुराच्या हत्येसाठी मॉब लिंचिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर 24 तासातच पोलिसांनी 7 जणांना अटक केलं. दरम्यान साबिर मलिकचा पोस्टमॉर्टेम रिपोर्ट समोर आलाय, ज्यानुसार साबिरच्या शरीरावर 5 ठिकाणी मारहाणीमुळे गंभीर इजा झाली आहे. त्यापैकी डोक्यावर झालेल्या मारामुळे साबिरचा मृत्यू झाला. या प्रकारात पोलिसांनी साबिरच्या घरात आढळलेले मांसाचे तुकडे लॅबमध्ये टेस्टिंगसाठीही पाठवले आहेत, ज्याचे रिपोर्ट सध्या आलेले नाहीत. पोलिसांनी जो गुन्हा नोंदवलाय त्यात शाका उर्फ अभिषेक गौरव, राहुल, साहिल उर्फ पप्पी यांना आरोपी करण्यात आलाय. यातला प्रमुख आरोपी अभिषेक 1 वर्षापासून स्वतःच्या घरी राहत नाही. दर 15 दिवसात एकदाच तो घरी येतो. जेव्हा तो घरी येत नाही तेव्हा तो कुठे असतो यासाठी त्याच्या आईनं सुद्धा काही दिवसांपूर्वी शोधाशोध केली आणि काही माहिती मिळवली होती. ती माहिती घेतल्यानंतर त्या माऊलीनं असं सांगितलं ते म्हणजे की गोशाळेतच साबीर राहतो. गोशाळेतल्या लोकांचं म्हणणं आहे की तो गायींची सेवा करतो, असं देखील अभिषेक उर्फ शाकाच्या आईनं दिव्य भास्करला जी प्रतिक्रिया दिली आहे त्यात म्हटलंय. अभिषेकने साबीरला मारलंय हे त्याच्या आईला राजवंतीला माहीत होतं. राजवंतीने दैनिक भास्करशी बोलताना सांगितलंय की अभिषेक चुकीच्या कामात फसू नये असं मला वाटत होतं, पण झालं तसंच. साबीर बरोबर आणखीन एका मजुराला मारहाण करण्यात आली होती. सध्या तो मजूर गंभीर जखमी आहे. साबीरच्या मॉब लिंचिंग प्रकरणात अभिषेक बरोबर एका अल्पवयीन मुलालाही हरियाणा पोलिसांनी ताब्यात घेतलं.
त्याच्या घरात पोलिसांना या मुलाला गोरक्षेसाठी काही मेडल्स मिळाल्याचं आढळलंय. दिव्य भास्करच्या रिपोर्टनुसार पोलिसांनी ज्यांना अटक केली आहे ते सर्व गोरक्षक आहेत. हरियाणात गोरक्षेसाठी अशा अनेक टीम बनवण्यात आल्या आहेत. याच्या आधी हरियाणाच्या फरीदाबादमध्ये 19 वर्षांच्या Aryan मिश्राची गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. 12वीत शिकणारा आर्यन पार्ट टाइम जॉब करायचा, ज्यातून आर्यन घर चालवण्यासाठी पैसे जमवायचा आणि स्वतःच्या शिक्षणाचाही खर्च चालवायचा. आर्यनचं कुटुंब काही वर्षांपूर्वीच अयोध्येहून फरीदाबादला शिफ्ट झालं होतं. ते भाड्यानं एका घरात राहत होते. 23 ऑगस्टला रात्री 1:30च्या सुमाराला आर्यनचं कुटुंब ज्यांच्या घरात भाड्यानं राहत होतं त्या घरमालकांचा मुलगा हर्षित यानं आर्यनला खाली बोलावलं. त्यानंतर त्याच्याबरोबर बाहेर गेला होता. बाहेर पडताना त्यांना आईला सांगितलं होतं की तो 5 मिनिटातच परत येईल, असं सांगून आर्यन हर्षित आणि त्याच्या कुटुंबाबरोबर बाहेर फिरायला गेला होता. पण आर्यन रात्री उशिरापर्यंत घरी परतला नाही. त्या दिवशी आर्यन हर्षित गुलाटीच्या कुटुंबाबरोबर त्यांच्या गाडीतून मॅगी खाण्यासाठी बाहेर गेला होता. गुलाटी कुटुंब त्यांच्या डस्टर गाडीतनं बाहेर फिरायला गेलं होतं. गोरक्षकांनी त्या डस्टर गाडीचा 30 किलोमीटर पाठलाग केला. पाठून येणाऱ्या गाडीमुळे हर्षितने गाडी वेगाने चालवली खरी, पण त्यातच त्याचा घात झाला. गाडी वेगानं चालवल्यामुळे मागून येणाऱ्या गोरक्षक असलेल्या गाडीतनं फायरिंग करण्यात आलं. पाठलाग करणाऱ्या गाडीतनं झालेल्या या फायरिंगमुळे आर्यनच्या मानेत गोळी घुसली. हा आर्यन त्यावेळेस जो गाडी चालवणारा हर्षित गुलाटी आहे त्याच्या अगदी बाजूच्या सीटवर बसला होता. त्यानंतर मारेकऱ्यांनी गाडी रोखली आणि मग आर्यनच्या छातीत गोळी घातली. आरोपी तिथनं ह्या सगळ्या घटनेनंतर फरार. घटना घडली होती दिल्ली आग्रा नॅशनल हायवेवरच्या गदपुरी टोल प्लाझाजवळ. आर्यनला जवळच्या रुग्णालयात त्यानंतर दाखल करण्यात आलं. तिथं आर्यनचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. सीसीटीव्हीवरून पोलिसांनी आरोपींना शोधून काढलं. अनिल कौशिक, सौरभ, वरुण, कृष्ण यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. हे सर्व गोरक्षक आहेत, ज्यांनी पोलिसांना सांगितलंय की त्यांना टीप मिळाली होती की गोमांसाची तस्करी करणारे डस्टर गाडीतनं येतात आणि म्हणूनच त्यांनी आर्यन असलेल्या त्या डस्टर गाडीचा त्या दिवशी पाठलाग केला होता. पाठलाग केल्यानंतर गाडी वेगानं चालवल्यामुळे त्यांना अधिक संशय दाट झाला आणि त्यामुळेच त्यांनी त्या गाडीवर फायरिंग केलं. या प्रकरणातला मुख्य आरोपी अनिल कौशिक याच्या सोशल मीडियावर हत्यारांबरोबर असलेले फोटो आहेत, पण त्याच्यावर आजतागायत कुठलीही कारवाई त्यासाठी करण्यात आलेली नाही. Aryan मिश्राच्या वडिलांचे सियानंद मिश्रांचे पाय धरत याच मुख्य आरोपी अनिल कौशिक यानं माफीही मागितली आहे. मला एका ब्राह्मणाची हत्या केल्याची खंत आहे, मला वाटलं तो मुस्लिम आहे. माफी मागतेवेळी अनिल कौशिकनं आर्यनच्या वडिलांकडे अशा शब्दात माफी मागितली असं दिव्य भास्करनं आपल्या बातमीत म्हटलंय. या प्रकरणात आर्यनच्या कुटुंबियांना पोलिसांनी आजतागायत एफआयआरची कॉपी दिलेली नाही. ही घटना आहे 23-24च्या मध्यरात्री.
आरोपी अनिल लिव्ह फॉर नेशन नावाच्या संस्थेशी जोडलेला आहे आणि गोरक्षा दलाचा सदस्य आहे. या प्रकरणात आर्यनच्या कुटुंबियांनी हर्षितची आई आणि मिश्रा कुटुंब भाड्यानं राहत असलेल्या घराची मालकीण सुजाता गुलाटीच्या सांगण्यावरून एक तक्रार दिली होती, अशी बातमी आहे. पियुष भाटिया आणि योगेश राजपूत यांच्या विरोधात ही तक्रार सुजाता गुलाटी यांच्या सांगण्यावरून आर्यनचा भाऊ अजयनं दाखल केली होती. हर्षितचं पियुष आणि योगेश यांच्याशी असलेल्या वादातून गुलाटी कुटुंबानं अजयला त्यांच्या विरोधात तक्रार करायला सांगितलं होतं. सध्या हर्षित पोलीस कस्टडीत आहेत. पियुष भाटिया आणि हर्षितमध्ये दुश्मनी असल्यानं सुजाता गुलाटी यांनी आर्यनच्या भावाकडनं तक्रार दाखल करून घेतली होती, असं पोलिसांचं म्हणणं आहे. यासाठीच पोलिसांनी हर्षितला अटक केली आहे. तर सुजाता गुलाटी यांचा मुलगा शँकी हत्येनंतर पोलिसांच्या ताब्यात आहे, म्हणजेच हा हर्षित. तर गुलाटी कुटुंबातले इतर सदस्य सध्या फरार आहेत. सीबीआय Aryan Mishra प्रकरणाचा सध्या तपास करते आणि गुलाटी कुटुंबावरही पोलिसांचा संशय आहे. Aryan Mishra हत्या प्रकरणात गोमांस तस्करीच्या संशयावरून एका हिंदू मुलाची हत्या झाली आहे. हत्या करणारेही हिंदू आहेत, गोरक्षक आहेत. तर साबीर मलिक प्रकरणात गोमांस खाण्याच्या संशयावरून हत्या झाली आहे. पण या दोन्ही प्रकरणात गोरक्षा करण्यासाठी कायदा हातात घेण्याचा अधिकार आरोपींना कोणी दिला, असा सवाल सामान्य जनता करते. विरोधी पक्षातल्या नेत्यांनीही हाच मुद्दा उपस्थित केलाय. विशेष म्हणजे गाडीत गोमांस तस्कर असण्याच्या संशयावरून गोळ्या झाडण्याचा अधिकार आरोपींना कोणी दिला? आर्यनची हत्या केल्यानंतर गाडीतल्या इतरांना आरोपींनी सोडलं ते का, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित करण्यात येत आहेत. आर्यनच्या हत्येनंतर त्याच्या आजारी वडिलांची सियानंद मिश्रा यांची प्रकृती अधिक खालावली आहे. त्यांना हार्ट अटॅक सुद्धा येऊन गेलेला आहे आणि सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एका वृत्तानुसार मागच्या 10 वर्षांपासून हरियाणात या प्रकारे हत्या करण्याचे आणि मॉब लिंचिंग करण्याचे प्रकार वाढले आहेत.